आणि म्हणजे युद्धकांडाची समाप्ती केली आहे. अशा प्रकारे आता आपल्याला जी कथा युद्धकांडामध्ये झालेली आहे ती थोडी थोडी सांगू लागलेली आहे.
शिष्ट धाडोनी अंगदाशी सभे गांजून दशमुखाशी प्रथम करुणी महारणाशी युद्धकांडाशी संपविले.
हो, मग ज्यावेळेस असणारा अंगद, तुम्ही जर रोज ऐकायला येत असला तर माहित असेल, जो असणारा वालीचा कुमार अंगद, या अंगदाला पाठवला. कसं असतं बरं का, जर असणार आपल्याला काही करायचं असलं तर युद्धाच्या मध्ये काय असतं, साम, दाम, दंड आणि भेद हे चार प्रकार असतात. एखाद्याला अगोदर समजावून सांगायचं, तरी नाही ऐकना गेला, पुन्हा शिष्टाई करायचे, त्याला दंड करायचा असं असणार. आणि वालीचा मुलगा अंगद याला लावलं आणि त्या ठिकाणी शिष्टाई केली, पण राजा रावणानं नाही ऐकलं आणि या ठिकाणी युद्धकांडाची समाप्ती आहे.
प्रहस्तादि प्रधानांशी अतिकायादि कुमारांशी मारोनिया रणाभिषी युद्धकांडाशी संपविले.
हो, मग अशा प्रकारे स्वतः आणि त्या ठिकाणी काय केलं, जे का असणारे प्रधान आहेत, या प्रधानाचा असणारा पुत्र आहे जंबूमाळे, हा याचाही थोडा असणारा निर्पान झाला म्हणले. बरेच प्रधानही त्या ठिकाणी गेले आणि प्रधाने कुमारी कुमार म्हणजे रावणाचे मुलंही त्या ठिकाणी काही गेले. अशा प्रकारे होऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष असणारं जे का आता युद्धकांड आहे, या युद्धकांडाची या ठिकाणी सांगता म्हणजे त्या ठिकाणी युद्धकांडामध्ये इथून मागं काय झाला त्याचा थोडा थोडा परिहार हा त्या ठिकाणी ग्रंथकर्ते आपल्याला देऊ लागलेले आहे.